नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. माझं नाव संदीप टोपे, वाकीमध्ये
हां, गाव वाकी.
गाव वाकी.
हे टोमॅटो लागवड कधी केलेली?
टोमॅटोची लागवड ही 15 एप्रिलला केलेली.
किती क्षेत्र आहे सगळे आपलं?
ही टोटल 1 एकर क्षेत्र आहे.
एक एकर आहे. बरं, याला कोणती कोणती खतं वापरले?
याला मी ग्रीन प्लॅनेट कंपनीची पोटॅश, प्रोम, भूमी पॉवर, बेसोड डोस दिला याचा सगळ्या याचा.
हां, भूमी पॉवर, बेसल डोस दिला त्याचा. ओके. आणि नंतर स्प्रे कोणते घेतले?
प्रीमियम, बूम, त्याच्यानंतर परत ब्लूम.
हां, ब्लूम, ब्लूम प्रीमियम ब्लूम.
हा
म्हणजे फरक वाटतो का?
फरक डायरेक्ट डबल फरक दिसतो डायरेक्ट.
म्हणजे केमिकलमध्ये लोक म्हणतात की केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही, तर ऑर्गॅनिकची ही खतं आहे, तर ऑर्गॅनिकची खतं पावर देतात याचा विश्वास आहे.
नाही आता मग तुम्हाला आहे भरपूर विश्वास आहे.
तुम्ही प्रत्यक्षात ते रिझल्ट घेतलाय, मग याच्यामध्ये तुम्ही काही वेगळं वापरेल नाही अजून.
हा, मी स्वतः रिझल्ट घेतलेला आहे. नाही, याच्यामध्ये काहीच वेगळं वापरलं नाही.
आणि तुमचं विशेष म्हणजे तुमच्या एका एकरामध्ये अर्धा एकर तुमचा केमिकलचा भाग आहे आणि अर्धा एकर आपला ऑर्गॅनिकचा आहे, म्हणजे ग्रीन प्लॅनेटचा.
निम्मी, हो, अर्धा एकर केमिकल आपला ऑर्गॅनिकचा आहे, ग्रीन प्लॅनेटचा.
मग याच्यामध्ये दोनमध्ये किती फरक वाटला तुम्हाला? एका दिवशी लागवड आहे ना?
हो, एका दिवशी लागवड आहे.
हां,
दोन्ही मध्ये डायरेक्ट 100% फरक आहे डायरेक्ट. कारण हा सुरुवातीपासून आहे ना,
अरे बापरे. आणि याची लागवड केल्यानंतर याची मर वगैरे किती झाली आपली
मरी इकडे काहीच झाली नाही. तिकडे जवळजवळ मी आहे ना 1000 एक रोपं गेले असं माहिती तिकडले.
अर्धा एकरमध्ये?
हा, अर्धा एकर मध्ये.
अरे बाप, म्हणजे शेतकऱ्याला तोटाच येतो.
कारण हो, जेवढी रोपं आणू मी
याचं काय साहेब तुम्हाला सांगू का, याच्यामध्ये आपल्याकडे बीज प्रक्रिया म्हणली जाते, याला आमच्याकडे ST एक आहे, सीड ट्रीटमेंट.
हां हां
ते सीड ट्रीटमेंट समजा रोपाला ड्रिंचिंग करायचं आणि बी असेल तर ते बियाला चोळायचं.
हो, चोळायचं.
त्याचं जर्मिनेशन इतकं चांगलं होतं ना की भयानक त्याचे फुटवे वगैरे. नंतर त्याच्या आता हे तुम्हाला हे बघा, ही फुलं आहेत, ही फुलगळ होऊ नये म्हणून फळ चांगलं लागावं म्हणून त्याच्याकरता आपल्याकडे ब्लूम आहे.
हो
ते ब्लूम काय करतं, ही फुलं एक पण गळून देत नाही आणि प्रत्येक फुलातून फळ निर्माण करतं आणि कुठल्याही प्रकारची गळ होऊन देत नाही.
हो,
आता एवढा भयानक पाऊस म्हणजे मला वाटतं 100 वर्षामध्ये पहिली घटना असेल की मे महिन्यामध्ये धरणं फुल झाली.
पाऊस होता. हो, बरोबर आहे.
अशा अवस्थेमध्ये तुमच्या बागेला इथपर्यंत पाणी होतं, म्हणजे 1 फूट पाणी असताना तुमचा बाग आत्ताही चांगला आहे, म्हणजे खतामध्ये पावर आहे, याच्यामध्ये काही शंका आहे तुम्हाला?
हो, आहे. नाही, आणि त्या प्लॉटच्या प्रमाणे या प्लॉटमध्ये फुटवे पण जास्त आहे.
फुटे जास्त आहे.
हा, पहिल्या म्हणजे सुरुवातीपासून एकदम ती सपोज काडी अशी होती ना, तर आपल्याला तोपर्यंत फुटवे निघाले होते.
नाही नाही, म्हणजे त्याच्यात पावर खूप आहे.
हो, पावर आहे, खूप आहे.
फक्त शेतकऱ्यांना काय असं वाटतं की ऑर्गॅनिक म्हणजे त्याच्यामध्ये काही पावर नाही. आणि काय झालं, खऱ्या परिस्थिती अशी की ऑर्गॅनिकमध्ये सुद्धा डुप्लिकेट कंपनी आल्यामुळे खऱ्या कंपन्यांचं नाव खराब होतं.
आलेले, नाव खराब झालं.
केमिकल शिवाय शेती होते याच्यावर तुमचा विश्वास आहे.
आहे, भरपूर आहे.
तुम्हाला तुम्हाला एक अनुभव अजून ऐकायला मिळेल की ही खतं वापरल्यामुळे तुम्हाला रोग राई किडीचा खूप प्रादुर्भाव कमी होईल.
कारण मी आता स्वतः अनुभवलं डायरेक्ट आणि अनुभवतोय.
आता वातावरण थोडंफार होऊ शकतं, त्याकरता पण आपल्याकडे औषध आहेत.
कमी होतो,
पण केमिकल शिवाय जेव्हा शेती करताना तेव्हा तुम्हाला कीटकनाशक कमी लागतात आणि रोगराई कमी येते.
कमी लागतात.
आणि बाजारामध्ये याला खूप चांगल्या प्रकारची क्वालिटी असल्यामुळं बाजार मिळतो.
हो.
समजा 50 रुपयांनी चालला असेल ना मार्केट, तुमचं 60-70 रुपयांनी गेल्याशिवाय राहणार नाही, अशी या खताची वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य नाही, मी स्वतः अनुभवले, कारण रासायनिक केलं ना आतापर्यंत, तर खांद्यावरून पंपच खाली ठेवतो नव्हते एवढं.
हां, <laughs> आता तुम्हाला फवारण्या किती फरक पडला?
नाही, फवारण्या लय कमी केल्या मी, लईतले 2-3 फवारण्या झाल्या याच्या, पण
रिझल्ट एक नंबर आहे, एक नंबर आहे.
ओके ओके,
त्याच्या आतापर्यंत 6-7 फवारण्या झाल्यात.
तिथं गेलं बघा ते
ठीक आहे, ठीक आहे,
आता पाऊस उघडल्यापासून मी याला एकच
ते झाड.
हे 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 ना, हे पाण्यात बुडवलेलं झाड
फवारणी केली, पण त्याच्या 2 फवारण्या झाल्यात माझ्या
हा,
नाही
तेव्हा ते झाड.
रासायनिकच्या.
मग ती ती गेली ना ती कामातून
नाही, याला सुद्धा आपण एक फवारणी घेऊ आता,
हो
तेव्हा.
फरक होईल त्याला.
आता हे कधी बांधलंय?
धन्यवाद. आता तुम्ही स्वतः ही खतं वापरल्यात ग्रीन प्लॅनेटची, तर इतर शेतकऱ्यांना काय याच्याबद्दल तुम्ही सांगू शकता का बाबा ही वापरा, किती काळाची गरज आहे ही खतं वापरणं?
हो. मी तसं सगळ्यांना सांगू शकतो की नाही का की हे ग्रीन प्लॅनेटचेच खतं वापरा, कारण मी स्वतः रिझल्ट अनुभवलाय आणि रिझल्ट आता समोरासमोर आहे माझ्याकडं.
हा, एकाच क्षेत्रामध्ये आहे.
हा, एका क्षेत्रामध्ये मला भरपूर जणांनी विचारलं होतं की या खताबद्दल नाही का, आणि माझ्याकडे भरपूर जण पाहिलं पण आलते, तर त्यांनी डायरेक्ट रिझल्ट पाहिल्यानंतर ती स्वतः म्हणतात की नाही, हा हीच खतं भारी आहे की हा बाग भारी आहे, एवढा रिझल्ट आहे ते.
हां हां हा, घेऊन गेले माझ्याकडनं.
मी स्वतः माझे म्हणून नाही सांगत, बाकीचे येऊन पाहून ती स्वतः मला म्हणतात की बाबा त्या प्लॉटपेक्षा आपला हा प्लॉट भारी आहे एकदम.
हा, नाही नाही, बरोबर आहे, पाहून गेले, पाहून गेले, पैसे होतील तुमचे आता.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.